नमस्कार. आता रविराजला मोठा धक्काच बसलेला असतो, कारण साक्षी ही प्रियाची मैत्रीण असते आणि त्या दोघींनी मिळून आधी प्लॅन केलेला असतात, दोघी भेटलेल्या असतात, तसा पुरावा अर्जुनने कोर्टात सादर केलेला असतो. त्यामुळे रविराजला मोठा धक्काच बसलेला असतो. रविराज हा घरामध्ये विचार करत असतो की तन्वी माझ्याशी कसं खोटं बोलू शकते, तन्वीने का नाही मला काही सांगितलं, म्हणजे तन्वी माझ्याशी खोटं बोलली आहे, ती आधीपासूनच माझ्याशी खोटं बोलत आली आहे, खूप खोटं बोलली आहे. तिने मला लग्नाचं सांगितलं नाही, प्रतिमा सांगत होती तर तिला अडवलं आणि आता ही एवढी मोठी गोष्ट का ती अशी करते. आता रविराज हा नुसता प्रियाचा विचार करत असतो आणि त्याला मोठं टेन्शन आलेलं असतं आणि त्या विचारामध्येच तो चक्कर येऊन खाली कोसळतो. तो रूममध्येच असतो आणि इकडे आता नागराज, सुमन सर्वच जण जेवायला बसलेले असतात. तेव्हा प्रतिमा रविराजला हाका मारत असते, पण रविराज काही हाक देत नाही. म्हणून प्रतिमा म्हणते, थांबा मी यांना जेवायला बोलावून घेऊन येते. आणि प्रतिमा ही रूममध्ये येते आणि येऊन बघते तर काय, रविराज हा कोसळलेला असतो. आता रविराजला कोसळलेलं बघून प्रतिमा जोरात ओरडते. आता मात्र सुमन आणि नागराज धावत वरती येतात. त्यांच्या रूममध्ये येऊन बघतात तर काय, दादा कोसळलेला आहे. नागराज उठवतो, दादा उठ ना. प्रतिमा सुद्धा रडत असते आणि उठवत असते, अहो उठा ना रविराज, उठा उठा, काय झालं तुम्हाला? सुमन म्हणते, भाऊजी उठा उठा. पण रविराज मात्र काही उठायला तयार नसतो. आता प्रतिमा खूपच घाबरते आणि जोरजोरात रडत असते. आता लगेच प्रतिमा म्हणते, भाऊजी आपण यांना हॉस्पिटलला नेऊया. तेव्हा लगेच नागराज म्हणतो, हो चला उठवा. आता नागराज, प्रतिमा, सुमन सर्वच जण रविराजला उचलतात आणि हॉस्पिटलमध्ये घेऊन येतात. आता हॉस्पिटलमध्ये डॉक्टर त्याला चेक करत असतात. आता सर्वच जण खूप टेन्शनला असतात. नागराज म्हणतो, बरं होईल दादा गचकला तर सगळी प्रॉपर्टी माझ्या नावावर होईल. सुमन प्रतिमाला समजावत असते, धीर देत असते, वहिनी काही घाबरू नका, काही घाबरू नका, भाऊजींना काही होणार नाही. प्रतिमा खूप रडत असते. आता प्रतिमाला तेवढ्यात सायलीचा फोन येतो आणि विचारते, प्रतिमा आत्या काय करताय तुम्ही, बरे आहात ना? तेव्हा प्रतिमा रडत असते. सायली विचारते, काय झालं प्रतिमा आत्या? तेव्हा सुमन फोन घेते आणि म्हणते, अगं सायली भाऊजींना. तेव्हा प्रतिमा म्हणते, अगं सुमन काकी बोल ना, काय झालं, असं अर्धवट माहिती देऊ नको. सुमन म्हणते, अगं भाऊजींना हॉस्पिटलमध्ये आणलं आहे. तेव्हा सायली म्हणते, का, काय झालं रविराज काकांना? सुमन घडलेला प्रकार सायलीला सांगते. सायलीला मोठा धक्काच बसतो. सायली लगेच खालती सगळ्यांना येऊन सांगते, रविराज काकांना हॉस्पिटलला ॲडमिट केलं आहे. आता प्रियाला सुद्धा धक्का बसतो. प्रिया म्हणते की जे मला माहीत नाही ते आधी सायलीला माहीत पडलं. बाबांना या किल्लेदारला काय झालं अचानक, त्याला ॲडमिट केलेली गोष्ट या मंदबुद्धीच्या बाईने पहिले सायलीला सांगितली, पण मला सांगावीशी वाटली नाही. तेव्हा लगेच कल्पना म्हणते, काय गं तन्वी, तुला नाही का फोन आला, तुला नाही का कळवलं त्यांनी? तेव्हा लगेच प्रिया म्हणते, नाही मला नाही सांगितलं. सायली अर्जुनला म्हणते, चला आपल्याला रविराज काकांना बघायला गेलं पाहिजे. अर्जुन आणि सायली लगेच तातडीने हॉस्पिटलमध्ये येतात आणि प्रतिमा खूप रडत असते आणि तिला सायली समजावत असते. अर्जुनसुद्धा धीर देत असतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.